आज पत्रकार परिषद घ्यायचा उद्देश हा आहे. आज पत्रकार परिषद घ्यायचा उद्देश हा आहे की माझा लहाना भाऊ आमदार सुहास अण्णा कांदे, सुहास द्वारकानाथ कांदे,
नका नका, ते नको, आवाज फाटेल.
सुहास द्वारकानाथ कांदे यांनी गेली 7 ते 8 वर्षापासून आम्हाला त्रासून सोडलेलं आहे. आर्थिक, मानसिक आणि शारीरिक छळसुद्धा आमचा केलेला आहे. आणि 2014पासून जवळजवळ त्याचे माझे रिलेशन नाही आहे. आमचे कौटुंबिक कुटुंबापासून वेगळाच येतो तो, त्याच्या कामात आम्ही आमच्या कामात. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. परंतु खरा उद्देश हा आहे की 30 जूनला रात्री मध्यरात्री मला तामसवाडी माझं गाव आहे तिथं बोलवलं गेलं होतं आणि एक तासाच्या आत तिथे 125 ते 150 गुंड आले. म्हणजे तिथून मला फोन आले आणि मला सांगितलं तुम्ही येऊ नका, तुमच्या हत्येचा कट आहे, तुम्हाला संपवणार आहे. ज्याचा फोन आला तो मला फोनवर पण बोलला होता, तुझं खूप झालं, आता तुझा विषय आज संपवायचा आहे, तुझा हिशोब करून टाकायचा आहे आज. खरं तेच कारण आहे. आम्हाला त्याला वडिलांनी दिलेले 72 लाख पण नको, माझ्या मुलाला त्यांनी कधी त्रास देऊ नये ही अपेक्षा आहे आणि सरकारकडे आम्ही ही मागणी करणार आहे. आम्हाला संरक्षण पण पाहिजे आमच्या कुटुंबाला. आणि का का त्रास देतोय? पेनड्राईव्ह पत्रकारांना दिले का? ते समोर बसले त्यांना दे ना इथं समोर.
आणि आम्हाला त्यांनी त्रास देऊ नये, आमचं कुटुंब सुखी ते ठेवावं.
आम्हाला त्रास देऊ नये, आम्हाला आमच्या वाटेला सोडून द्यावं, त्यांनी त्यांनी त्याचं त्याचं बघावं. पण मी अन्यायाविरुद्ध त्यांनी आम्हाला आमच्या विरुद्ध जे खोटे कागदपत्र बनवलेले त्याच्याविषयी मी न्यायालयात तक्रार दाखल करणार आहे, न्यायालयात धाव घेणार आहे आणि न्याय मागणार, कारण पुढे जाऊन आमच्यावर काही आरोप नको व्हायला.
तक्रार वगैरे त्या संदर्भात केली का त्यांच्या विरोधात? तक्रार वगैरे केली का आयुक्ताकडे?
नाही, मी पत्र दिलेले आहे आयुक्तांना, पेनड्राईव्ह पण दिले त्यांनी, शिव्या दिलेल्या.
बरं, एवढं सगळं दिलं असताना पोलीस तरी पण तुमची तक्रार का लिहून घेत नाहीयेत?
हे मलाच समजत नाही काही. शेवट सत्तेत आहे ना आमदार.
पण तरी पण लोकशाही आहे ना सर.
कोणाचे हात आहेत निर्दोष असं तुम्हाला वाटतंय?
नाही, एवढं नाही सांगू शकत, कारण एकनाथजी शिंदे साहेब स्वतः जननायक आहे, ते अशा लोकांना पाठीशी नाही घालणार. देवेंद्रजींवरती माझा पूर्ण विश्वास आहे.
बरं, तुमचे जे भाऊ आहेत ते कोणत्या पक्षाचे आमदार आहेत?
शिंदे गटाचे, शिवसेना शिंदे गट,
नाशिक कुठला मतदारसंघ बोलला? नाशिक कुठला मतदारसंघ त्यांचा?
नांदगाव मतदारसंघ. मी त्याच मतदारसंघामध्ये चक्कर सुद्धा मारित नाही. भैया,
त्यांनी ते 72 लाख त्यांनी घ्यावं, आम्हाला काही गरज नाही, ऑफिसही त्याला दिले. त्यांनी फक्त माझ्या दोन्ही मुलांना त्रास देऊ नये, आम्हाला रस्त्यात कुठे निघाल्यावर गाड्या अडू नये, आमच्या गाडीमागे गाड्या लावू नये आणि आम्हाला घाणघाण शिव्या देऊ नये. आई काय चीज आहे त्याला कळत नाही, हा कशामुळे शिव्या देतो हे त्याला विचारलं पाहिजे. आया काय, आई हे काय आहे त्याला कळत नाही.
त्याने द्यावी अशी आमची अपेक्षा पण नाही आहे आणि त्याने आमच्या फक्त वाट्याला जाऊ नये. आम्हाला सुखाने आम्ही जे जगतोय, मीठ मिरची भाकर काय खातोय ते आम्हाला आमचं मिळतंय. आम्हाला त्याच्या काही ह्याची अपेक्षा नाही आहे त्या धनसंपत्तीची वगैरे. पण त्याने आमच्या मुलांवर खोटे आरोप करणे, माझ्या नातावर, माझ्या मुलावर, त्यांना मारणं हाणणं किंवा धमक्या देणं, आणि तो आम्हाला का त्रास देतो,
त्यांना एवढं विचार का त्रास देतो?
आणि आमचं वय हो, आणि आमचं वय काय आहे माहिती का?
ही आमची कळकळी आहे. त्याला तुम्ही जा विचारा, ही आमची इच्छा आहे तुम्हाला. आणि
आता माझं 72 चालू आहे, आमचं सुखात खायची वेळ आहे, याने आम्हाला त्रास द्यायची वेळ चालवली, का द्यायची?
हे सुद्धा फिरणं वगैरे आम्ही इथं आज आलो आहे, हे सुद्धा आम्हाला योग्य वाटतंय का?
हां, हे सुद्धा आम्हाला योग्य नाही वाटलं. आम्ही.